सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. Powered by Be Vocal for Local. आपली खरेदी आपल्या शहरात, आपल्या साताऱ्यात. निधी आणला असल्याच्या फक्त वल्गना, बाळासाहेब पाटील यांची टीका. इंदोली तालुका कराड येथे विविध विकास कामांचे उद्घाटन. सध्या राज्याची आर्थिक परिस्थिती अत्यंत बिकट असून अनेक योजनांना निधी नसल्याने गेले वर्षभर जुन्या आमदारांचीच विकास कामे सुरू आहेत. सरकार तुमचे असताना इंदोली पाल योजना व हनबरवाडी धनगरवाडी योजनेला निधी आणला असल्याच्या फक्त वल्गना झाल्या, परंतु अजून पाणी नाही असा प्रश्न उपस्थित करून आम्ही विकास कामाकडे राजकारण म्हणून कधीही पाहत नसल्याचा उपरोक्त टोला माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांनी लगावला. इंदोली तालुका कराड येथे विविध विकास कामाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. जयकुमार गोरे नेते नव्हे तर नेमते, चंद्रकांत जाधव. तुमची दाढी खुरटी व भुरटी असल्याची केली टीका. एक जबाबदार मंत्री असल्याचे विसरून ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे नेते नव्हे तर नेमते असल्यासारखे बोलत आहेत. आमच्याकडे दाढी आहे, आमच्या नादाला लागू नका असे यावेळी सांगणाऱ्या गोरे यांना तुमची दाढी खुरटी व भुरटी आहे अशा शब्दात शिवसेना शिंदे पक्ष जिल्हा प्रमुख चंद्रकांत जाधव यांनी टीकास्त्र सोडले. आपण कायम सत्तेच्या बरोबर राहिलात. पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना त्यांच्याबरोबर राहिलात. भाजपाचं सत्तेचे चाहूल लागताच आपण भाजपाकडे उडी घेतली. ज्या पृथ्वीराज बाबांनी तुम्हाला सुरुवातीच्या काळात ताकद देऊन मोठे केले त्यांच्या डोळ्यात डोळे घालून पाहण्याची हिंमत तुम्ही दाखवू शकत नाही अशी टीका त्यांनी केली. म्हसवडचे एपीआय सोनवणेचे कामकाज भाजप कार्यकर्त्याप्रमाणे, महेश करचे. आचारसंहिता अंमलबजावणीचे मान तहसीलदारांना आवाहन. म्हसवड पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस अधिकारी, सहाय्यक पोलीस निरीक्षक तीन वर्षांपासून अधिक काळ सातारा जिल्ह्यात आणि माण तालुक्यात कार्यकारी पदावर आहेत. पक्षपाती आणि खुनशी अधिकारी असा लौकिक असलेल्या सोनवणे यांना राज्य निवडणूक आयोगाने दिलेल्या आदेशांचे उल्लंघन करून वाचवले जात असल्याचे प्रकरण गंभीर आहे. त्यामुळे संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते महेश करचे यांच्या नेतृत्वातील शिष्टमंडळाने शुक्रवारी माण तहसीलदारांकडे निवेदन केली. रेल्वे स्टेशनवर विकास कामांचा बट्ट्याबोळ, सहा महिन्यांपासून नूतनीकरणाचे काम रखडले, प्रशासनाचे दुर्लक्ष. सातारा रेल्वे स्टेशनवर विकास कामांचा पुरता बोऱ्या उडाला आहे. गेल्या सहा महिन्यांपासून नूतनीकरणाचे काम रखडले आहे. झालेली कामे निकृष्ट झाले असून बहुतांश ठिकाणी फरशा तुटल्या आहेत. सिमेंट कॉन्क्रीटला तडे गेले आहेत. याकडे प्रशासन दुर्लक्ष होत असून संबंधित बांधकामावर फक्त नावालाच आहे की काय असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. जिल्हा परिषदेच्या ग्रामीण पाणी पुरवठा विभागात पंचवीस कोटींचा टेंडर घोटाळा, अतिरिक्त कार्यभाराच्या नावाखाली अधिकाऱ्यांचा भरणा. सविता पाटील यांची प्राथमिक शिक्षण विभागातून पुणे जिल्ह्यात झालेली बदली रद्द झाली आणि त्यांना सातारा जिल्हा परिषदेमध्ये लेखाधिकारी म्हणून घेण्यात आले. त्याच प्रकारे दत्तात्रय खराडे कनिष्ठ लेखाधिकारी यांची सुद्धा जून दोन हजार पंचवीस मध्ये फलटण पंचायत समितीमध्ये प्रशासकीय बदली झालेली असताना जिल्हा परिषदेच्या ग्रामीण पाणी पुरवठा विभागात जुलै दोन हजार पंचवीस मध्ये अतिरिक्त कार्यभार याच्या नावाखाली ऑर्डर काढून त्यांना इथे हे दिवे लावण्यासाठी घेतले आहे का असा सवाल नागरिकांच्याकडून विचारला जाऊ लागला आहे. विश्वकर्मा सुपरमार्ट सर्व्हिसेस फसवणूक, पोलिसांच्या तक्रारदारांना पुढे येण्याचे आवाहन. विश्वकर्मा सुपरमार्ट सर्व्हिसेस आणि विश्वकर्मा सुपरमार्ट प्रायव्हेट लिमिटेड कोडोली सातारा या कंपनीमध्ये गुंतवणूक केल्यास तेरा पॉईंट पाच टक्के दराने परतावा देण्याचे आमिष दाखवून गुंतवणुकीची फसवणूक केल्याबद्दल सातारा शहर पोलीस ठाण्यात दोन हजार तेवीस साली गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणी आणखी कोणाची फसवणूक झाली असल्यास आर्थिक गुन्हे शाखेशी संपर्क साधण्याचे आवाहन पोलिसांनी केले आहे.
काले तालुका कराड येथे बिबट्याचा शेतकऱ्यावर हल्ला, शेतकरी थोडक्यात बचावला, परिसरात भीतीचे वातावरण. काले तालुका कराड येथील प्रगतशील शेतकरी संतोष पाटील यांच्यावर बिबट्याने हल्ला केल्याची धक्कादायक घटना गुरुवार रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास घडली. या हल्ल्यातून थोडक्यात ते बचावले असले तरी बिबट्याच्या पायांची नखे गळ्याला लागल्याने पाटील जखमी झाले. या घटनेमुळे काले परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. धनगरवाडा कसनी तालुका पाटण येथे वन्य प्राण्याच्या हल्ल्यात एक म्हैस ठार तर दोन म्हशी जखमी. वन्य प्राण्याच्या हल्ल्यात कसनी धनगरवाडा येथील बजाबाई अंबाजी बोडेकर राहणार धनगरवाडा कसनी तालुका पाटण यांची म्हैस ठार झाली तर दोन म्हशी गंभीर जखमी झाल्या आहेत. कसनी घोटील हद्दीवर इंदुर्णे दऱ्यात ही घटना घडली आहे. दरम्यान ताडोबा व्याघ्र प्रकल्पातून सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात आणून सोडलेल्या तारा वाघिणीने हल्ला केला असावा असा संशय ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे. ब्रेक फेल ट्रकने तीन वाहनांना ठोकरले. खंबाटकी घाटात एस कॉर्नरवरील घटना, ट्रक चालकांसह चौघे जखमी. महिन्यातील दुसरी घटना. पुणे सातारा महामार्गावरील पुणे बाजूकडे जाताना खंबाटकी घाटातील धोकादायक एस आकाराच्या वळणावर ट्रकचा ब्रेक फेल झाल्याने त्याने तीन वाहनांना ठोकरले. त्यामध्ये ट्रक चालकासह चार जण जखमी झाले. या अपघातात वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. या अपघातामुळे काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. खंबाटकी घाटात ब्रेक फेल झाल्याने अपघात झाल्याची या महिन्यातील ही दुसरी घटना आहे. यापूर्वी सात डिसेंबरला तीन गाड्या तर शुक्रवारी तीन वाहनांना ठोकरले आहे. नशीब बलवत्तर म्हणून यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. पाचगणी बाजारपेठेतून बारा वर्षीय मुलगी बेपत्ता. पाचगणीतील बाजारपेठेत परिसरातून बारा वर्षीय अल्पवयीन मुलगी बेपत्ता झाल्याची घटना घडली असून यामुळे परिसरात चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सुमारे साडेदहा वाजता ती मुलगी आपल्या वडिलांना डब्बा पोहोचवण्यासाठी पाचगणी मार्केट परिसरात गेली होती. मात्र त्यानंतर ती घरी परत नसल्याने कुटुंबियांनी शोधाशोध सुरू केली. सर्वत्र शोध घेऊन तिचा काही थांगपत्ता लागलेला नाही. या प्रकरणी पाचगणी पोलीस स्टेशनमध्ये बेपत्ता झाल्याची नोंद करण्यात आली असून पोलीस अधिक तपास करीत आहेत. Made in Satara bag, Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क पंच्याण्णव चौऱ्याण्णव चारशे पंधरा एकशे पंधरा. Lalit tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.